बदलापूर शहरात रासायनिक प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांना राज्य सरकारने चांगलाच दणका दिलाय. आतापर्यंत चोवीस प्रदूषणकारी कंपन्यांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी विधान परिषदेत दिली आहे. या कंपन्यांवर कारवाईची मागणी करणारा तारांकित प्रश्न आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी विचारला होता. यावर उत्तर देताना पंकजा मुंडेंनी एकूण चोवीस कंपन्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले असल्याचे यावेळी सांगितले. बदलापूरच्या खरवई परिसरात रासायनिक एम I D सीच्या अनेक कंपन्या आहेत. या एम I D सीतील कंपन्या अनेकदा रासायनिक वायू हवेत उत्सर्जित करत असतात. हा रासायनिक वायू वातावरणात पसरतो आणि त्यामुळे बदलापूरकरांना नेहमीचा त्रास सहन करावा लागतोय. या कंपन्यांवर कारवाई करण्याचा तारांकित प्रश्न आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी उपस्थित केला होता. म्हात्रे यांनी प्रश्न उपस्थित केल्यानंतर पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी उत्तर दिले की बदलापूर एम I D सीतील एकूण चोवीस कंपन्यांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती पंकजा मुंडे यांनी दिली. यापैकी पाच कंपन्यांवर उत्पादन बंद करण्याची कारवाई करण्यात आली असून पाच कंपन्यांना अंतरिम आदेश, पाच कंपन्यांना प्रस्तावित आदेश आणि नऊ कंपन्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. यावेळी Reliable Galvanizer and Fastener company हवेत ॲसिडिक वायू उत्सर्जित करते आणि त्याचा त्रास बदलापूरकरांना होतो. हाच त्रास लक्षात घेत या कंपनीला नियमांची पूर्तता करण्याचे आदेश देखील देण्यात आले होते. मात्र ते न केल्याने उत्पादन बंद करण्याचे आदेश कंपनीला देण्यात असल्याची माहिती पंकजा मुंडे यांनी दिली.